ऊसतोडी कामगार ऊस तोडतायत ना, हे आपल्या लेकरा बाळासाठी तोडताय. ओ बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतोया, ओ भाकर पोरांना ठेवून कांद उसाच चखतोया. बघा आपलं शरीर बघा, आपलं जगणं बघा. बाप फाटका असतो बुवा, खमीस खवाटी फाटलेलं, ओ सुई दोऱ्यान शिवलेलं, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगळ जोडलेलं. बुवा आठवला पाहिजे आम्ही आमचा बाप, सेवा केली पाहिजे हयात असताना. हा जत्रा आली या गावाची, बाप जालन्याला जायचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा, हो कापड पोरांना आणायचा. आम्ही आपला बाप.